कायम निरोगी राहायचे असेल तर थोडा वेळ काढून नक्की हे ऐका. नंबर एक, वेलची गरम पाण्यासोबत खा, यामुळे चांगली झोप येईल व घोरणे देखील बंद होईल. नंबर दोन, खोबरेल तेल दाढीवर चोळल्याने दाढी घनदाट येते. नंबर तीन, दीर्घ आयुष्यासाठी खुराक अर्धा करा, पाणी डबल प्या, चार पट हसा व शंभर पट भगवंताचे नामस्मरण करा. नंबर चार, जेवण झाल्यानंतर कमीत कमी तीस मिनिटे तरी पाणी पिऊ नका व शक्य असेल तर कोमट पाणी प्या, यामुळे पचन चांगले होईल. नंबर पाच, अक्रोडाच्या तेलाने डोळ्याच्या आसपास मालिश केल्याने चष्म्याचा नंबर कमी होतो. तसेच जर तुम्ही नियमित असे केले तर चष्मा निघून जाऊ शकतो. नंबर सहा, पोटाची चरबी कमी करण्यासाठी बदाम रात्रभर भिजत ठेवा. ही बदाम सकाळी सेवन केल्याने एक महिन्यातच पोटाची चरबी कमी होण्यास सुरुवात होईल. नंबर सात, चहापत्ती सूर्यकिरणामुळे झालेल्या त्वचेच्या प्रभावावर खूप उपयोगी पडते. यासाठी रात्रभर चहा पावडर पाण्यामध्ये भिजवून ठेवा व सकाळी हे पाणी प्रभावी भागावर लावा. नियमितपणे असे केल्याने फरक दिसून येईल. नंबर आठ, डाळिंबाचा रस पिल्याने स्ट्रेस लेवल कमी होते, तसेच रोगप्रतिकारशक्ती देखील वाढते. नंबर नऊ, दोन चमचे कांद्याचा रस रात्री झोपताना केसांना लावल्याने केसांची वाढ चांगली होते. नंबर दहा, एक ते दोन अंजीर रात्रभर भिजून सकाळी खाल्ल्याने वजन झपाट्याने कमी होते, कारण अंजीरमध्ये फायबरचे प्रमाण भरपूर असते. नंबर अकरा, दुधी भोपळ्याचे तुकडे कापून कोरडे करून खोबरेल तेलात शिजून घ्या. हे तेल गाळून बॉटलमध्ये भरून घ्या. रोज या तेलाने डोक्याला मसाज केल्याने पांढरे केस काळे होऊ लागतात. नंबर बारा, ज्या महिलांचे पोट खूप वाढत आहे त्यांनी लसणाच्या रसाने पोटाची मालिश करावी, यामुळे वाढणारे पोट कमी होण्यास मदत होईल. नंबर तेरा, चेहऱ्यावर ड्रायनेस असल्यास गुलाबाचा अर्क लावा. नंबर चौदा, दालचिनीचे सेवन केल्याने स्मरणशक्ती सुधारते. नंबर पंधरा, भोपळ्याच्या बियाचे सेवन केल्याने केस लांब आणि मजबूत होतात. नंबर सोळा, गाईच्या दुधाचे सेवन केल्याने नखे, डोळे आणि केस सुंदर होतात. नंबर सतरा, जेवण करण्यापूर्वी एक खजूरचे सेवन करा. जे काही खाता ते सर्व काही लवकर पचते. नंबर अठरा, जर तुम्हाला जास्त लिंबाचा रस काढायचा असेल तर प्रथम लिंबू दोन्ही हाताने दाबा आणि नंतर ते कापून वापरा, यामुळे अधिक लिंबाचा रस काढता येईल. नंबर एकोणीस, कच्चं दूध त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. हे दूध त्वचेवर लावून वीस मिनिटं तसंच ठेवा, त्यानंतर ते घासून स्वच्छ करा. तुमचा रंग स्वच्छ होईल आणि चमक येईल. नंबर वीस, कच्चा मुळा खाल्ल्याने मेंदू तीक्ष्ण होतो आणि ज्यांना लघवीचा त्रास होतो त्यांनीही याचे सेवन केल्याने फायदा होतो. नंबर एकवीस, हरभरा डाळीवर लिंबू पिळून खाल्ल्याने पोटाची चरबी लवकर वितळण्यास मदत होते. नंबर बावीस, जास्त चहाचे सेवन केल्याने त्वचेचे नुकसान होते आणि दृष्टीही कमजोर होऊ लागते. नंबर तेवीस, उसाच्या रसात थोडा बर्फ आणि अर्धा लिंबू मिसळून प्यायल्याने उलट्या थांबण्यास मदत होते. नंबर चोवीस, आंबा खाल्ल्यानंतर लगेच पाणी पिणे हे विषासारखे आहे. नंबर पंचवीस, भिजवलेले बदाम खाल्ल्याने कोलेस्ट्रॉल नियंत्रणात राहते. नंबर सव्वीस, श्वास घेताना दुखत असेल तर ते पित्ताशयातील खड्याचे लक्षण आहे. नंबर सत्तावीस, गूळ खाल्ल्याने रक्त शुद्ध राहते. जेवणानंतर गूळ खाल्ल्याने पोट थंड राहते आणि गॅस तयार होण्यास प्रतिबंध होतो. नंबर अठ्ठावीस, सोयाबीनच्या सेवनाने कोणत्याही प्रकारची कमजोरी दूर होते.
नंबर एकोणतीस, जर तुम्हाला तुमचे शरीर सुंदर आणि निरोगी ठेवायचे असेल तर दररोज मोकळ्या हवेत दीर्घ श्वास घ्या आणि थोडा वेळ फिरा. नंबर तीस, कच्चा लसूण खाल्ल्याने रक्त घट होत नाही आणि शरीरात ताजे रक्त तयार होते. नंबर एकतीस, जर तुमच्या शरीरात व्हायटॅमिन डीची कमतरता असेल तर सकाळी नक्कीच सूर्यप्रकाशात बसा. सकाळच्या सूर्यप्रकाशात बसल्याने ड जीवनसत्वाची कमतरता भासत नाही. नंबर बत्तीस, महिलांनी पुदिना पाण्यात मिसळून प्यावे, यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या दूर होतील. नंबर तेहतीस, उशीचे कवर आठवड्यातून एक किंवा दोनदा धुवा, यामुळे तुमच्या चेहऱ्यावरील सुरकुत्या थांबतील. नंबर चौतीस, अंगठ्यावर तेलाची मालिश केल्याने दृष्टी सुधारते.